आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापुरात शिक्षक संघाच्या एक्क्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त दोनशेहून अधिक शिक्षक एकत्र येत विविध खेळाचा लुटला आनंद. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा खालापूर यांच्या एक्क्याऐंशीव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने तालुक्यातील शिक्षक व शिक्षिका कलोते येथील मैदानावर एकत्र येत उत्साही वातावरणात शिक्षक वर्ग विद्यार्थी वर्गाच्या भूमिकेत जाऊन प्रत्येकाकडच्या आवडीचा क्रिकेट, बुद्धिबळ आणि पैठणी पैठणीचा खेळ आदी खेळांचा आनंद लुटला. यावेळी बारा केंद्राचे शिक्षक, शिक्षिका व माजी शिक्षक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. शिक्षक सध्या विद्यार्थी वर्गाला शैक्षणिक धडे गिरवण्यासाठी काम करीत असतानाच शासनाने मतदान मतदारांच्या नोंदी, ऑनलाईन कामकाज, जनगणना अशा विविध कामांमध्ये तो गुंतला असल्याने तालुक्यातील सर्व शिक्षक वर्धापन दिनाचे औचित्य साधून एक दिवस वेगळ्या विरंगुळ्यासाठी शिक्षकांचा अशी हाक देत सर्व शिक्षक एकत्र कलोते मैदानावर एकत्र येत क्रिकेटासह त्यांनी अन्य खेळांचाही आनंद लुटला. मोहपाडा, जामरुंग, देवनावे, खालापूर, वावोशी, वावरले, तोंडली, नारंगी, अत अतकरगाव, सा सावरोली, मांजगाव, सारंग पंचायत समिती खालापूर या केंद्रातील संघांनी यावेळी भाग घेतला होता. याप्रसंगी माजी शिक्षक बाळाराम घोंगे, भगवान शेटे, राजन पाटील, भगवान खालपूरकर, नंदा मोहिते, हरिभाऊ खरात, हरिभाऊ घरात, सूर्यकांत देशमुख, अनिल मेहत्रे, जोशना लवाटे, नंदा शेठ, निशा देशमुख, गिरी मॅडम, शिक्षक नेते दिलीप देशमुख, संदीप जाधव, उमेश विचारे, संतोष पाटील, हेमंत म्हात्रे, दीपक पालकर, मारुती दासरे, बळीराम चव्हाण, सचिन कडू, कांचन कडू, जयश्री सुर्वे, मनीषा माळी तसेच अनिता चव्हाण, विठ्ठल देशमुख, धनाजी धिटे, जगदीश मोहिने, दादासाहेब गुंजाळ, अबासू कदम, हनुमंत गाडे, पंचायत समिती पोषण आहार अधीक्षक दीपा परब, हर्षाली मोकल, मस्के अण्णा, सर सर्वसाध सर्वसाधन व्यक्ती केंद्र प्रमुख आदी शिक्षक दोनशेहून अधिक शिक्षक या निमित्ताने एकत्र येऊन वर्धापन दिनाच्या निमित्ताने यांनी आनंद लुटला आहे.
एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्येवरती एक एक बाद अकरा दरम्यान सुर्वे सर वावरले संघाकडून वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येतात आणि त्याचा सामना करणार आहे ते संदीप सुर्वे सर. हा मात्र सुंदर असा तटवलेला चेंडू.
आणि चौकार. वावरले संघाकडून वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येत आहेत आणि त्याचा सामना करणार आहे ते सुर्वे, संदीप सुर्वे सर. हा मात्र हलकेच तटवलेला चेंडू, चेंडू काही एक धाव मिळते दरम्यान आणि एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती एक.